नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. तर मी आज तुम्हाला दाखवते की माझ्याकडे कोणते कोणते plant आहेत किंवा आपल्या घरामध्ये कोणते कोणते शुभ झाड म्हणजे plant असले पाहिजे. तर ते सगळे या व्हिडिओमध्ये मला जेवढी माहिती आहे तेवढी सगळी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला बघूया की माझ्याकडे कोणते कोणते plant आहेत आणि आपल्या घरात कोणते कोणते plant असायला हवे. तर सगळ्यात आधी मी दाखवते तुम्हाला की हे जे आहे तर हे सग म्हणजे इन जनरल हे घ plant सगळ्यांच्याच घरात असतं. तर हे मनी plant आहे आणि हे पण एक शुभ plant मानलं जातं, त्यामुळे हे मनी plant पण आपल्या घरात असलं पाहिजे. तर माझ्याकडे खूप म्हणजे खूप ठिकाणी मी मनी plant लावलेला आहे. तर हे एक म्हणजे हे वेगळं एक मनी plant आहे आणि हे पण आहे. तर ते हे पण एक म्हणजे असं थोडंसं वेगळ्या कलरमध्ये मनी plant आहे. तर मी एक एक करून तुम्हाला सगळ्या झाडांची माहिती देते. तर ही झालं मनी प्लांटचं. तर मनी plant पण एक शुभ झाड मानलं जातं आणि ते आपण असं चोरूनच आणायचं असतं. तर आपण विचारून किंवा सांगून आणलं की मनी plant कुणाच्यातनं तरी, तर ते येत नाही. आपण जर असं गपचूप अशी कांडी त्याची आणली, ती फक्त कांडी पाण्यात वगैरे ठेवली तर त्याला छान अशी मुळं फुटतात. तर हे बघू शकता तुम्ही, खूप छान असं ग्रोथ होते. हे वेगळंच मनी plant आहे, हे वेगळंच आहे. मनी प्लांटचे पण खूप सारे प्रकार आहेत. नर्सरीमध्ये तर आपण बघायला गेलो तर खूप म्हणजे खूप व्हरायटी भेटतात. तर चला, हे आहे ते मी एक दोन महिन्यापूर्वीच लावले. तर हे शमीचं झाड आहे आणि हे पण आपल्या घरात असलं पाहिजे, ते खूप शुभ झाड आहे. आणि शमी ही गणपतीला खूप प्रिय आहे, त्यामुळे मग शमीचं पण झाड आपल्या असलं पाहिजे. मंगळवारी संकष्टी चतुर्थीला ह्याचं पान आपण गणपती बाप्पांना वाहिलं पाहिजे, अर्पण केलं पाहिजे. आणि महादेवांना पण शमी प्रिय आहे, त्यामुळे महादेवांना पण आपण शमीचं एक असं म्हणजे हे एक पान आहे ते तोडून आपण अर्पण केलं पाहिजे. त्यामुळे मग मी हे शमीचं झाड लावले. हे छोटं आहे तोपर्यंत छोट्या कुंडीमध्ये ठेवणार आहे, मोठ्या झालं की मोठ्या कुंडीमध्ये ठेवणार. तर हे जे झाड आहे तर ह्या झाडाची पण खूप एक छोटीशी कहाणी आहे जी मला माहिती आहे, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर ही कहाणी मला महाराजांनी सा म्हणजे सांगितलेली आहे प्रवचनातनं. तर हे शमीचं जे झाड आहे, राजकुमार आणि एक राजकन्या असते आणि त्यांचं लग्न असतं आणि त्या लग्नाला एक भृंगी ऋषी म्हणून आहेत, तर ते म्हणजे गेलेले असतात. तर ते सगळे राजकुमारीला आणि राजकन्याला आशीर्वाद देत असतात आणि ते भृंगी ऋषी असं त्यांना पोट वगैरे असतं. तर ते पुढून असे येत असतात, तर दोघं नवरा बायको त्या भृंगी ऋषींना हसतात आणि मग ऋषींना ऋषीने जर आपल्याला शाप वगैरे दिला तर तो शाप देवही माघारी घेऊ शकत नसतात. त्यामुळे ऋषींना खूप मग तेव्हा राग येतो की हे मला हसतायत आणि ऋषी मग त्यांना शाप देतात की तुम्ही दोघंही वृक्ष होताल आणि तसंच होतं, म्हणजे त्यांचं लग्न होतं आणि लगेच ते वृक्ष होतात. तर ही जी राजकन्या असते ती शमीचं झाड होते आणि तो राजकुमार असतो तो कदंब काहीतरी कदंब असतं तर त्याचं झाड होतं. तर मग जो राजकन राजपुत्राचा वडील असतात तर ते तप करतात आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करतात आणि गणपती बाप्पांना म्हणतात की माझी मुलं वृक्ष झाले त्यांना तुम्ही म्हणजे परत मनुष्य बनवा वगैरे. तर गणपती बाप्पा देखील म्हणतात की ऋषींनी जे जो शाप दिलेला असतो तो तो कोणीच माघारी घेऊ शकत नाही, पण मी या दोन्ही झाडांना मी स्वीकारेन. त्यामुळे मग शमीचं किंवा कदंबाचं झाड पान असतं ते गणपती बाप्पाला अर्पण केलं झालं जातं आणि ते म्हणजे देवाच्या कार्यामध्ये वापरलं जातं. तर आम्ही जेव्हा जे हे करतो वरदलक्ष्मीचं व्रत करतो, जे मी शुक्रवार धरते ते वरदलक्ष्मीचंच आहेत, तर ते वरदलक्ष्मीचं पण व्रत करतो तेव्हा खूप सारी आम्ही पत्री गोळा करतो. तर त्यात हे शमीची पण एकवीस पत्री गोळा करायची असतात आणि आम्हाला ही खूप म्हणजे खूप दुर्मिळ आहे आणि पटकन म्हणजे मिळत पण नाही आणि घरात पण असलेलं छान असतं झाड. तर शनिवारी याची आपण सेवा करायची असते, ज्यांना म्हणजे शनी वगैरे सॉरी साडेसातीचा वगैरे काही दोष असेल तर त्यांनी ही शमीची शेव सेवा केली पाहिजे शनिवारी. शनिवारी यात थोडीशी साखर टाकायची, हळदी कुंकू अगरबत्ती धूप दीप सगळं करायचं. तर संध्याकाळी वगैरे तिन्ही सांजेला आपण अशी छोटीशी सेवा म्हणू की ती करू शकतो. तर अशी छोटीशी कहाणी जी मला माहिती होती ती तुमच्यापर्यंत मी पोहोचवली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चला, ही झालं म्हणजे मला जेवढ्या plant बद्दल माहिती आहे तेवढ्या सगळ्या मी plant बद्दल माहिती सांगणार आहे. आणि माझ्याकडे कुठली झाडं नाही आहे ते पण मला म्हणजे आणायचे आहेत, तर ती पण झाडं म्हणजे कुठली कुठली असली पाहिजे ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता हे झालं, एक एक मी साईडलाच काढून ठेवते म्हणजे तुम्हाला समजेल की कोणतं झाड कुठलं आहे कोणतं झाड कुठलं आहे. तर हे आहे बांबू ट्री, हे पण खूप म्हणजे खूप शुभ मानलं जातं आणि आपल्या जर घरावर काही निगेटिव्हिटी असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी वगैरे असेल तर यातलं एक एक पान असं गळून जातं आणि मग म्हणजे आपल्यावरचं काही नजर पीडा बाधा असेल तर ती या झाडावर जाते. आणि असं हे पान असे असतात ना, खालची पानं सगळी पिवळी पिवळी होऊन ती क म्हणजे काढून टाकायची आपण. तसंच म्हणजे छान असं ग्रोथ हिरवं राहतं ते वरती वरती झाड हिरवं होत जातं आणि खालची पानं अशी पिवळी होऊन जातात. तर हे एक छान म्हणजे बांबू ट्री ह्याच्यासाठीच घेतात की आपल्या घरातली निगेटिव्हिटी निघून जावी. आणि हे पण एक शुभ झाड मानलं जातं. हे पण झाड आपल्या घरात असलं पाहिजे, घरात असलं पाहिजे म्हणजे अंगणात वगैरे ही झाडं असली पाहिजे. घरात फक्त तुळस, मनी plant अशीच झाडं चालतात की का तर आपण रात्री झोपलं की रात्री झाडं कार्बन डायऑक्साईड सोडतात आणि सकाळी ऑक्सिजन सोडतात. मग जर का आपण जर घरात इतकी खूप सारी झाडं ठेवली आणि त्या झाडांचा आपल्याला म्हणजे श्वास घ्यायला किंवा म्हणजे आपल्याला त्रास झाला तर त्याचा काही फायदा नाही. मग फक्त आपण जी झाडं अशी म्हणजे आपण बघितलं पाहिजे की कुठली झाडं ऑक्सिजन सोडतात रात्री, कुठली झाड झाडं कार्बन डायऑक्साईड सोडतात. झाडं घराच्या बाहेर असतील तर काहीच हरकत नाही, पण घराच्या आतमध्ये असतील तर आपण झाडांचा विचार केला पाहिजे की ती आपल्या हेल्थसाठी, आपल्या घरासाठी चांगली आहेत का. तर त्यामुळे माझ्या घरात फक्त मनी प्लांटच आहे, दुसरी कुठलीच झाडं नाही आहेत. बाकीची झाडं आहेत ती मी सगळी बाहेर ठेवली. हे झाड मी घरात ठेवलं होतं, पण घरात ठेवलं की खूपच म्हणजे असं ते म्हणजे वाढतच नव्हतं, त्यामुळे मग मी हे पण झाड बाहेर ठेवून टाकलं. पण शक्यतो हे घरातच मनी plant म्हणजे इंडोर plant च आहे बहुतेक. तर हे झालं बांबू ट्रीची छोटीशी माहिती. आता मग आता हे जे स्नेक plant आहे ते काही झाडं असतात ती शोची पण असतात, ते पण आपल्या घरामध्ये शुभ मानली जातात. तर हे स्नेक plant पण असायला पाहिजे, हे पण शुभ मानलं जातं. तर हे माझ्याकडे दोन ठिकाणी लावलेलं आहे, मी बाहेर तुळशीपाशी पण लावलेलं आहे आणि हे छोटंसं मी ह्यात ट्रान्सफर केलं आहे. तर हे स्नेक plant पण आपल्या घरामध्ये असलं पाहिजे. तर इत एवढीच झाडं आहेत, म्हणजे मला जेवढी मेंटेन होत आहेत तेवढीच झाडं आहेत माझ्याकडे. आणि खूप सारी झाडं लावली तर ते व्यवस्थित मेंटेन झाली पाहिजे. एखादं जर झाड आपल्याकडनं म्हणजे त्याची निगा राखणं नाही झालं, त्याची ग्रोथच म्हणजे चांगली काळजी घेत झालं नाही तर मग त्याचं वाईट वाटतं. ते जर जळालं वगैरे तर खूप वाईट वाटतं. त्यामुळे जेवढ्या झाडांची आपल्याला निगा राखणं होईल तेवढीच झाडं आपल्या घरात असली पाहिजे, असं माझं तरी म्हणणं आहे. तर ही झाली माझ्याकडली झाडं की माझ्याकडे कुठली कुठली झाडं आहेत, कुठली कुठली नाही आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की अजून कुठली झाडं आपल्या घरात असली पाहिजे जेणे जी ती झाडं शुभ मानली जातात. एक माझ्याकडे झेड plant म्हणून पण होतं किंवा कुबेर plant म्हणतात त्याला, किंवा लक्ष्मी plant plant असंही म्हणतात. तर ते पण माझ्याकडे plant होतं, म्हणजे एक दोन वर्ष छान ते ग्रोथ होत होतं, छान राहत म्हणजे चा छान होतं. पण त्यामध्ये खूप पाऊस होता तर त्याला खूप पाऊस लागला आणि ते आतनंच असं कुजून गेलं. तर ते पण एक plant आपल्या घरात असलं पाहिजे. आणि जी गोकर्णाची फुलं असतात, म्हणजे गोकर्णाचं जे झाड असतं तर ते पण आपल्या इथं असलं पाहिजे. ही जी दोन झाडं आहेत ती लक्ष्मीला प्रिय आहेत, त्यामुळे ती पण झाडं आपल्या घरात असली पाहिजे, ती पण झाडं शुभ मानली जातात. तर इतकी झाडं मला माहिती आहेत जी की आपल्या घरासाठी शुभ असतात. आणि काही झाडं नसली पाहिजे तर जे वड, पिंपळ अशी झाडं असतात तर ती असली तरी काही हरकत नाही, पण त्याची तेवढी पाळणूक झाली पाहिजे. आपल्याला प्रॉब्लेम वगैरे असतो तर तेव्हा त्या झाडाखाली गेलं नाही पाहिजे आणि त्या झाडाची नित्यनेमाने पूजा वगैरे झाली पाहिजे. तर त्या झाडाखाली साधू संतांनी से म्हणजे तप हे केलं केलेले असतात, त्यामुळे ते झाडं म्हणजे खूप म्हणजे त्या झाडाचं पाळणूक असते. आणि जर आपल्याला पाळणूक होत असेल तरच ती आपल्या झाडू घराच्या आजूबाजूला तर जर ती झाडं असतील तर ती झाडं ठेवायची, नाही तर मग मग आपल्याकडनं पाळणूक नसेल होत तर त्याचे आपल्याला दोष वगैरे लागतात. तर याच्याबद्दल डिटेल तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी याचाही व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. तर ही सगळी झाडं मी बाहेर ठेवलेली आहेत आणि ती कुठे कशी ठेवलेली आहे ती सगळे सगळी झाडं तुम्हाला दाखवते. तुळस काय मी इथं आणली नव्हती, तर तुळस पण आहे माझ्याकडे, तर ती पण दाखवते तुम्हाला. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, जर कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले. चला तर मग सर्वांना श्री गुरुदेव दत्त आणि बाय बाय.